आष्टी तालुक्यातील वाघळूज जवळ नगर जामखेड रोडवर नगरच्या दिशेनं चाललेल्या दुचाकी क्रमांक एम एच बारा बी के नव्याण्णव छत्तीस स्प्लेंडरला नगरकडून येणाऱ्या आयशर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस टी पंच्याऐंशी वीसने जोराची धडक दिल्यानं दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. भातोडी, तालुका जिल्हा अहमदनगर येथील निसार पटेल हे मेहकरी येथून भातोडीकडे जात असताना वाघळूज जवळ हा भीषण अपघात घडलाय. नगरकडून उताराना भरधाव वेगाने येत असलेल्या आयशर टेम्पोनं दुचाकीला उडवलंय. या अपघातात दुचाकीसह निसार पटेल हे रस्त्यालगत पन्नास फूट अंतरावर उडून पडलेत. यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालंय. घटनेचं वृत्त समजताच अंभोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. Tejwarta प्रतिनिधी हमजान शेख, धानोरा, आष्टी.
मेडिकल आहे का याच्यात? काय आहे नेमकं? काय म्हणलं काय? मेडिकल आहे काय आहे याच्यात नेमकं?
नाही नाही, बिस्किट आहे आतमध्ये.
हिरवचे नको म्हणून लावलं त्याने प्लसचं. एक मिनिट, साईडला थोडंसं
थोडा बिस्किट.
मागे असं.
एका साईडने गेले ना.
नवीन टेम्पो घेतला होता कलेक्टरने, उचलायचा नुसता बोर्ड हिच्या ह्याच्यात टाकायचा.